नाही की आपला परिवार आपल्या देशातील, आपल्या राष्ट्रातील एक अविभाज्य भाग असा आहे की त्याला पाहायसाठी ते तिथे गेले आणि काही मोटार मोबाईल असे दोन चार लोक तिथं हत्यार घेऊन आले आणि त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यात 28 जणांची शहीद झाले, 28 जण. मित्रांनो, ही आपल्या देशासाठी फार दुःखदायक बाब आहे. आपला देश नुसता हिंदू नाही तर सर्व धर्मियांनी नटलेला आहे आणि अशा असताना काही सोशल मीडिया, काही पेपर असं म्हणतात, त्याला असा कॉन्फिडन्स सांगता येत नाही, पण म्हणतात की त्यांनी जात विचार. आपण आपल्या देशामध्ये बंधुभावाने राहतो, कोणाची जात विचारित नाही. भारतीय आणि हिंदू एवढंच आम्हाला माहीत आहे. आणि असे असताना तिथे जो 28 जण मृत पावलेले आहेत, नवे शहीद झालेले आहेत, त्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तसेच या शासनाने असा हल्ला पुन्हा होऊ नये म्हणून दखल घ्यावी. ज्या ज्या ठिकाणी आणि जास्त हल्ले हे काश्मीरमध्येच होतात, इतरत्र राज्यात एवढ्या प्रमाणात नाही. जालबोट लावणारे काही लोक असतील, पण त्या काश्मीरमध्ये होईल तेवढा बंदोबस्त लावावा एवढी मी या प्रसंगी विनंती करतो. आणि उपस्थितामध्ये काही मनोगत घ्यायचे आपल्याला, सर्वांना संधी द्यायची आहे. तर सर्वप्रथम डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर घोडके साहेबांना विनंती करतो की त्यांनी या हल्ल्याचा निषेध करून श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलावे. डॉक्टर घोडके साहेब.
पहलगाम येथे झालेल्या अमानुष हत्याकांडाच्या निषेधार्थ जेवढं बी आपण निषेध केला तेवढं कमीच पडतो. अशी घटना काश्मीरमध्ये वारंवार होऊ नये म्हणून आपण सर्व देशवासियांनी एकत्रित होऊन त्याचा निषेध केला आणि आपल्या काश्मीरमध्ये जे स्थानिक लोकांचा त्यांना सहभाग आहे तो सहभाग पूर्णतः निपटून टाकायला पाहिजे, जेणेकरून अशा गोष्टी होणार नाही. आपण बघतो भारत पाकिस्तानच्या लागून राजस्थान पण आहे, गुजरात पण आहे, त्याच ठिकाणी का होत आहे असं? आपल्या देशाची एकता, अखंडता ही तोडण्यास हे लोक कारणीभूत आहेत. तरी आपण सर्वांनी एकत्र होऊन शासनाच्या पाठीशी राहून याचा निषेध करावा, पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून आपण सर्व एकत्रित आलात. असं एकत्रित राहिलं तर या गोष्टीचा नक्कीच विरोध होईल.